नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य, तमाशा, लावणी आणि लोककला महोत्सव बेल्हा या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहे आणि विशेषतः खूप सुंदर असं या ठिकाणी नियोजन आहे. साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था, वैष्णवी मल्टीस्टेट बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आणि वसंतराव जगतापांना आणि त्यांची टीम निर्मित हा लावणी आणि तमाशा महोत्सव प्रतिवर्षी होतो. हा महोत्सव यावर्षी 12वा आहे. तपपूर्ती साई हे सगळं संमेलन आहे किंवा सोहळा आहे आणि या निमित्तानं यावर्षी लोककलांना संधी दिलेली आहे. आता या ठिकाणी सांगलीचं भूपाळी ते भैरवी संपत कदम निर्मित हा कार्यक्रम सादर झालेला आहे. कदम सर, मी तुम्हाला विचारतोय की लावणी, तमाशा, लोकनाट्य याचबरोबर लोककलेला स्थान दिलं आहे आणि आपण सकाळच्या भूपाळीपासून ते सायंकाळच्या भैरवीपर्यंत पूर्णपणे तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम सादर केला आहे. या महोत्सवामध्ये सहभागी झाल्यानंतर कसं वाटतंय?
खूपच आनंद वाटला, कारण हा महोत्सव आतापर्यंत तमाशा महोत्सव, लावणी महोत्सव होता, पण त्यामध्ये लोककलांनाही स्थान दिलं. आज ज्या दुर्मिळ होत चाललेल्या आहेत त्या लोककलांना ऊर्जित अवस्था प्राप्त होण्यासाठी खूप चांगलं संयोजन, नेटकं संयोजन, साई कृपा मल्टीपर्पज ट्रस्ट, त्याचबरोबर जगतापांना आणि सर्व टीम यांनी अत्यंत उत्तम असं, कुठेही त्यात न्यूनता नाही.
हो. हो.
व्यवस्था तर चोख होती सर्व कलाकारांची, आल्यापासून आगत स्वागत, जेवणाचा तर मेनू उत्तम होता.
हो.
आणि एक आगळा वेगळा महोत्सव आम्हाला पाहायला मिळाला की जो महाराष्ट्रभर कार्यक्रम करतो, पण असा बेल्हेसारखा जिव्हाळा, प्रेम खूप चांगलं मिळालं रसिकांच्याकडून आणि असा लोककलाचा यात सहभाग घेतल्याबद्दल सर्व संयोजकांना मनापासून धन्यवाद.
हो, तुम्ही सर राज्यभर फिरता, महाराष्ट्राच्या बाहेर पण जाता, पण आजच्या कार्यक्रमात वेगळे पण तुम्हाला काय जाणवलं?
आजच्या कार्यक्रमाचं वेगळेपण म्हणलं तर इथले रसिक तयार होते, रसिकांचे कान तयार आहेत.
हो. हो.
कुठल्याही प्रत्येक आयटमला दाद भरभरून मिळत होती. मग ती टाळ्याची असो, काहींना टाळ्या वाजवायला सुद्धा सुचत नव्हतं, त्यामुळे टाळ्या पडत नव्हत्या, हे आम्हाला जाणवलं.
हो.
चेहरे बोलत होते, कान तयार आहेत रसिकांचे, हे जाणवलं इथल्या रसिकांचे, बेल्हेच्या.
हो.
आणि 12 वर्ष सातत्यानं एखादा उपक्रम राबवणं एवढं सोपं नाही.
हो. हो.
सातत्यानं सलग 12 वर्ष हा इथं यज्ञ होतोय लोककलेचा, तमाशाचा, लावणीचा.
हो.
तर या लोककलांना येथून पुढं असे जर महोत्सव झाले तर चांगले दिवस येतील, आशावाद बाळगायला नक्कीच हरकत नाही.
या कला महोत्सवामध्ये अजून तुमचं काय काय राहिलेलं आहे? म्हणजे भोपाळी भैरव अजून कितीतरी कला प्रकार आहेत आणि अजून तुमचा अजून एक तास दीड तास कार्यक्रम चालला असता, याच्यात राहिले काय काय?
हो. चालला असता, बरोबर. यामध्ये विनोदी फार्स राहिलेला आहे. आपण जसा तमाशात फार्स घेतो तसा आमच्याकडेही विनोदी फार्स आहे. त्याचबरोबर दरवेशी आपली लोककला, डोंबारी लोककला आहे आपली, लावणी आहे राहिली, शाहिरी राहिली, तर अशा बऱ्याच कला राहिल्या, कारण वेळेअभावी आपण त्या सादर करू शकलो नाही.
हो. हो, लावणी राहिल्या, पोवाडा राहिला, हां.
पण जे झालं सादरीकरण ते खूप भावलं. इतका उत्स्फूर्त प्रतिसाद रसिक मायबापांचा होता. रसिक मायबाप जर पाठीचे असतील तर त्या कलेला ऊर्जित अवस्था यायला काही सुद्धा अडचण नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
खूप सुंदर सर. म्हणजे लावणी, तमाशा, ही तर महाराष्ट्राचं प्राण आहेच आणि हा महोत्सव गेली 12 वर्ष ते सतत चालतो, पण यावर्षी विविध कलांना त्याच्यामध्ये सहभाग घेतलाय.
हो, बरोबर. स्वाभाविक.
निवेदन करता करता सर, तुमचं निवेदन लोकांना खूप आवडलंय, प्रेक्षकांना खूप आवडलंय आणि दररोजच्या पेक्षा आज प्रेक्षक वेगळा होता, गावातल्या स्त्रिया जास्त होत्या, आज प्रेक्षक दिसतंय आपल्याला. तुम्हाला तुमच्या निरीक्षणातून काय वाटतंय?
भूपाळी ते भैरवीचं आमचं ब्रीदच आहे की दान लोककलेचं व्रत प्रबोधनाचं.
हां,
आमच्या प्रत्येक लोककलेच्या सादरीकरणातून आमचा एक उद्देश आहे की यातून रंजन पण व्हावं लोकांचं, पण त्यातून प्रबोधनही व्हावं.
हो हो,
आणि या ठिकाणी महिला वर्ग तमाशा किंवा लावणीला मला वाटते रसिक महिला वर्गांचं कमी असेल, पण आज आमच्या कार्यक्रमाला महिला खूप होत्या आणि मी त्यांचे चेहरे बघत होतो, खूप दाद देत होत्या.
हो, दिसतात पाठीमागं. हो
मला वाटते 2.25 तास हा अखंड कार्यक्रम चालला नॉनस्टॉप, पण त्या महिला तीळभर सुद्धा हलल्या नाहीत आणि त्यांचा प्रतिसाद होता.
हो
कारण एवढ्या सगळ्यात वैशिष्ट्य होतं की आज महिलांची उपस्थिती चांगली होती.
खूप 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 सुंदर सर, तुम्ही निवेदन केलं आणि कदम सरांनी खूप सुंदर मांडणी केली. आपण प्रेक्षकांच्या थोडी प्रतिक्रिया विचारूया. चव्हाण सर, तुम्ही तमाशावर प्रेम करणारे एक व्यक्तिमत्व आहे. काल परवापासून तुम्ही इथं आहे आणि तुम्ही स्वतः तमाशाने लावणी याला जवळून पाहताय, तर आज ही लोककला बघितल्यानंतर वेगळं काय काय वाटलं?
सर, अंगावर काटा येण्यासारखा प्रसंग असे मला वाटलं आणि मी अतिशय बारकाईने यांच्याकडे निरीक्षण करून पाहत होतो आणि अतिशय दाद देण्यासारखा कार्यक्रम, उठावं असं भेटावं इतकं माझी उत्स्फूर्त दाद होती.
हां, हो, होय,
कारण हे दोन माळींचा कार्यक्रम अतिशय सुंदरच झाला, नो डाऊट अबाउट दिस.
हो, हां,
परंतु हा जो कार्यक्रम झाला हा मुलांनी केलेला आणि सरांनी मला वाटतं अतिशय सुंदर डायरेक्शन केलेलं होतं आणि त्यामुळे मी तरी जागेवर हल्लोच नाही.
होय, वा वा वा, होय,
अतिशय सुंदर मला वाटलं, भारावून गेलो. इथं आल्याचं मला सार्थक झाल्यासारखं वाटलं.
अरे वा वा वा. एक सुंदर साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक आपल्याला अब्बासभाई इथं आहेत. अब्बासभाई, तुम्ही दररोज लावणी पोवाडा हे सगळं लावणी तमाशा हेच असतं, हे वेगळं काय वाटलं आज?
मी हा कार्यक्रम पाहून साहेब मी फार भारून गेलो, भारून.
हां
काय पाहता पाहता मला तर असं मोठेपणा झाला, तर मला लय आनंद झाला. आणि तेथून ढोलकीपट्टू ढोल वाजून जाणं हे मला लय आवडलं.
हां हां हां, त्या हां काकांचं,
काय कारण परमेश्वरांनी काय त्यातून मी
हां, होय,
वाजवणी करीत आहे, त्याच्यामुळं मला ते जरा थोडंसं ते आनंद वाटला. आणि मला ते ढोलच जे आवडला गाऊन वाजवणं, मला याच्यात मी भारून गेलो सर, मला लय आनंद वाटला.
हां हां, हो. आता या ठिकाणी सर पत्रकार आहेत आणि विशेषतः दिवाळी अंक, त्यानंतर वेगवेगळे अंक ग्रंथ प्रकाशित करत असतात, तर या आले, तुमची काय प्रतिक्रिया?
भगवान राऊत. सर, महाराष्ट्राची पारंपरिक लोककला, अस्सल लोककला काय आहे ती आणि महाराष्ट्राची लोकसंस्कृती काय आहे, या दोन्ही पण गोष्टी भूपाळी ते भैरवी या 3 तास चालणाऱ्या कार्यक्रमात त्या कलावंतांनी या ठिकाणी अप्रतिम पद्धतीनं सादर केली. इथं आपल्याला खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची लोकसंस्कृती आपल्या रंगमंचावर या ठिकाणी पाहायला मिळाली, ती जिवंत झाली.
आणि या महाराष्ट्राची लोकसंस्कृती पुढे नेण्यासाठी अशा कार्यक्रम ठिकठिकाणी होणं गरजेचं आहे. आपल्या राज्यातच नव्हे, देशात आणि परदेशात सुद्धा ही महाराष्ट्राची संस्कृती जाणं गरजेचं आहे.
तुम्ही कलावंत आहे, भूपाळी ते भैरवीमध्ये कित्येक वर्ष ढोलकी वाजवत आणि गाताय, आजचं काय वेगळेपण आहे हो?
आजचं वेगळेपणा म्हणजे दत्ता महाडिक पुणेकर यांच्या गावात ढोलकी मला वाजवायला मिळाली, मला त्याच्यापेक्षा आनंद कुठला नाही, एकदम आनंद वाटला मला.
हां हां, वा वा, खूप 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 सुंदर. पापाबाई, तुम्ही सांगा काय वाटतंय?
नमस्ते. मला सरांचा कदम सर नाव ऐकून होतो, माझे मित्र आहेत, परंतु योगायोग कधी आला नाही हा कार्यक्रम बघायचा. पण आज साईकृपा पतसंस्थेचे अध्यक्ष वसंतराव जगतापांना आणि पार्लेकर सर यांच्यामुळं मला हा कार्यक्रम बघण्याचा योग आला. परंतु मी तमाशाचा लावणीचा पिंड आहे माझा, मला कलेचा, मी कलावंताचा मुलगा आहे, परंतु मी या तमाशाला हसलो नाही, इतकं मी सरांच्या हेळवीला हसलो. हेळवी सुद्धा फिक्का पडल, हेळवी सुद्धा फिक्का पडल, मला ती भान राहील नाही. मला अजून त्यांच्याकडे बघितलं की मला आठवतंय, सर शिक्षक आहेत, पण हेळवीचं काम, हेळवी असो नंदी बैल असो, बऱ्याच जे कुठला 2-2.5 तास मी जाग्यावर हल्लेलो नाही, इतकं अप्रतिम सर.
तुम्ही रसिक आहे, तुम्ही येता नेहमी, तासगाववरून आलाय, ढवळीहून आलाय, तुम्हाला काय वाटतंय?
हो. आमचा मुलगा भारूड कीर्तन, मला भारूड कीर्तन सगळं आवडते.
हा, पखवाज वाजवतो.
आणखीन पखवाज वाजवतो.
आज काय वाटलं?
आज मला म्हणजे बेस्ट मला समाधान वाटतं.
आनंद मिळाला. मलगुणे दादा, तुम्ही सांगा प्रतिक्रिया.
तर मी 13 वर्षी मी तमाशा केला.
आमचा मुलगा
13 वर्षी तमाशात होते.
का पण मला इतक्या वर्षी तमाशा पाहिल्यापेक्षा आजची लोककला आज मला एकदम, मला शब्दच फुटत नाही यांच्याशी बोला, इतकी लोककला यांची चांगली.
बरं होते. ओके, खूप आहे. शाहिरांचे एक चिरंजीव आहेत चंद्रकांत गायकवाड. भोपाळी ते भैरवीचं आजचं काय वैशिष्ट्य आहे?
आजचं वैशिष्ट्य 460वा कार्यक्रम आहे आणि आजपर्यंत त्यांचे जवळजवळ 350 मी कार्यक्रम पाहिलेले आहेत.
हा, हो,
लोककलेची जोपासना करत असताना काही त्याग करून, काही ध्येय उराशी बाळगून, आधी सगळे काही यातले नोकरदार माणसं आहेत, हे आहेत, हे खरोखर म्हणजे त्यांच्याबद्दल जो लोककलेचा जिव्हाळा आहे तो जागृत ठेवण्याचं काम या एवढ्या लांब येऊन मंडळींनी केलेलं आहे.
हा,
आणि आजचा कार्यक्रम रात्र थोडी सोंगेपार अशा पद्धतीने अत्यंत कमी वेळेत एवढ्या कला सादर करणे not a joke.
हा,
सर्व लोककला प्रकार, सर्व सण, खंड पडला नाही, नॉनस्टॉप जिथल्या तिथं झालं.
खंड पडला नाही कार्यक्रमामध्ये, कुठल्याही प्रकारचा खंड पडला नाही.
तुम्हाला काय वाटतंय काका? सांगा थोडक्यात एक मिनिटात.
या ठिकाणी संपतराव सरनी त्यांनी त्यांच्या टीमनी भोपाळी ते भैरवी हा कार्यक्रमाची गुंफण अतिशय मार्मिकपणानं किंवा लोककला म्हणजे काय असतात या पुढच्या पिढीकडं इतकी केलेली आहे की ती लाजवाब आहे. आणि सरांनी ते फार मोठं कौशल्य प्राप्त केलेलं आहे. आणि कशात यातनं त्यात आलो किंवा स्वरात आलाची जी गुंफण आहे वाटत सुद्धा नाही इतकं त्यांनी सहजपणे ती त्यांनी त्यात तालबद्धता, लयबद्धता खूप आहे.
त्या सहजता जाणवली, सहजता जाणवली.
त्यांचा अभ्यास मोठा आहे, त्यांची टीम चांगली आहे आणि एवढ्या सगळ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये आज खऱ्या अर्थानं जर सांस्कृतिक कार्यक्रम जर असेल खऱ्या संस्कृतीचा सगळ्या, तो सरांचा एक भूपाळी ते भैरवी एकमेक आहे आणि शासनानं त्यांना तशी चांगली मान्यता दिलेली आहे आणि देती राहील.
भूपाळी ते भैरवी. हा
भविष्यात अशा या कार्यक्रमाला सांस्कृतिकदृष्ट्या खूप मागणी येईल. सरनी दरवेळेला मी बघतोय नवीन नवीन काहीतरी आणतायत.
हा
आता आधुनिक त्या बाईचं आणलं, ही कशी असते ती, तर ती त्यांच्याकडं आहे, त्यांची सगळी टीम आहे, सर आहे, ते आमचे घोलप सर आहेत, हे नृत्याची पोरं तर त्यांच्याकडे एक वेगळी ऊर्जा आहे.
हो हो हो,
चांगल्या कसलेल्या नृत्यवाल्यांच्या सारखी त्यांच्याकडे स्टेप चांगले, ऊर्जा आहे आणि ही लोकांना नृत्याचा लयबद्ध कार्यक्रम आहे आणि तो बघायला आवडतोय.
स्टेप चांगले आहेत. ये येणार. बरोबर.
त्यांनी त्यामध्ये गतिमानता आणलेली आहे. हे हो, अतिशय चांगलं.
खूप खूप सुंदर तुम्ही सांगितलं सर.
धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये लावणी आहे, तमाशा किंवा लावणीचे कार्यक्रम सगळे होतात, वेगवेगळ्या कलाप्रकारात ऑर्केस्ट्रा आहेत, चित्रपटातली गाणी आहेत, पण लोककलेचं संस्कृतीचं दर्शन दाखवणारा हा भूपाळी ते भैरवी आपलं शीर्षक खूप मला आवडतं ते, कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळं आणि सगळ्या 12 सणांचं वर्णन सगळं तुम्ही दाखवलं. खूप सुंदर सर. तर मला हे आवडलेलं आहे. ते येत नाही तो सांगतो.
नृत्य कोरिओग्राफर आहेत ते.
तर नृत्य कोरिओग्राफर आहेत, तुम्ही या लवकर या लवकर या. हां, तुम्हाला काय वाटतंय की आता मी सगळं मागापासून यांची प्रतिक्रिया घेतलीत?
एक नंबर, अतिशय उत्कृष्ट. आणि खरं तर म्हणजे आम्ही जी कला सादर करतो त्याची दखल घेणं सुद्धा महत्वाचं असतं आणि तुमच्यासारखे जे असे श्रोते आहेत ना, ती दखल घेतात, ते आम्हाला म्हणजे तुमच्यामुळे आम्हाला अजून जास्त प्रेरणा मिळते आणि हेच आमच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे.
हो हो, खूप सुंदर. तुम्ही एखाद्या चित्रपटातल्या गीताला कोरिओग्राफर जरूर करत असाल, पण तुम्ही लोककलेच्या ह्याला कोरिओग्राफर करता, याचा अर्थ तुमच्या अंगामध्ये लोककलेविषयीची आस्था आणि ओढ आहे. सर खूप सुंदर. या कार्यक्रमाला पुन्हा आणि भविष्य शुभेच्छा.
पार्लेकर सर, एक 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 मिनिट पार्लेकर सर, मला असं वाटलं ते सावळचे शंकर हेळवे हे पाहुणे आहेत का काय?
खूप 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 सुंदर.
मला यांचं ढोलक्या आवडली आणि जाऊन यांनी वाजवल्याबद्दल मी यांना माझ्यापासून पुन्हा
हा हा, त्यांना विदा फुल ना फुलाची पाकळी.
फुलाची पाकळी मी अर्पण करतो.
हो, खूप खूप भोपाळी ते भैरवीला खूप शुभेच्छा.
त्यांनी स्वीकारावा अशी माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद.